आता जर व्हिडिओ मोबाईल काढला तर माणसं थांबतात, माझा व्हिडिओ कर म्हणून. <laughs> सगळी माणसं थांबतात, फोटो काढ फोटो काढ, बघ पोज द्यायला रे, तुझा फोटो काढायचा आहे काय पाठवायचा आहे पुढे? कॅमेऱ्यात कधी फोटो काढला तेव्हा तशी उभी राहिली नाहीस, पण आता कशी उभी राहिलीस? हा
आता तू कुठं काढतोयस म्हणून राहिले.
मग असं थांबली नाही देवी दिसते कशी बघ मस्तपैकी. आणि तुम्ही तिघी जणी भारी भारी दिसताय. ते मागच्या कोण आहे जरा इकडे या की मग साईडला. हां व्हिडिओ करताना आपल्याला काय भांडवल आहे का? रुपये ह्यात खर्च नाही काय नाही. 400 रुपयाचा बॅलन्स मारतो, तुम्ही पण मारता, सगळीजण मारतात.
सगळीच मारते.
मग त्या 400 रुपयाचं मी 40,000 रुपये करतो.
नाही तर खायची करणार.
छंद पाहिजे त्याला, ते नाद लागतं.
होय.
बस की आता की रोज घेतेच की काढून.
दादाचा दररोज फोटो आहे रे दादा.
कशाला कोण नाव ठेवतोय? आपलं करायचं ते करायचं.
नाव नाही तुला
आधी ठेवीत होती ते. हो.
अरे ठेवत होते.
सारखं मोबाईलवर बसतंय, हे करतंय, ते करतंय.
चांगला आहे बरं का. थोडा दिवस आता तुला वाईट येतील सुरुवातीचं, पण येणाऱ्या दिवस तुला चांगला आहे तेवढं 100%.
नाही नाही, आता बरंच आहे ते. नाही नाही, पहिल्या दिवस लय चांगलं आहे ते, मी केले ते व्हिडिओ.
व्हिडिओ तुम्हाला का नाही कुठल्या स्टेपला नेऊन देतो बघा.
होय,
एक दिवशी तुमच्या मागणं पळणार सगळी, नेऊन देतो आज मी.
माणसाची आवड झाली का नाही?
आवड लागली.
ते अशीच ओळख झाली, युट्यूब चालायला आलं तसं, व्हिडिओ चालायला आलं तसं लय ओळख झाली.
त्याच्यामुळेच तुझी ओळख जास्त झाली. गावात बी झाली आणि बाहेर बी झाली.